सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटेवरी ठेवोनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. या अभंगातून जगद्गुरु तुकाराम महाराज भगवंतांच्या रूपाचं वर्णन करतात. ते म्हणतात की कमरेवर हात ठेवून विटेवर उभा असलेला तो माझा पांडुरंग अतिशय सुंदर दिसतोय. गळ्यामध्ये छानशी तुळशीची माळ घातलेली आहे. कमरेभोवती पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलंय. या रूपात त्याला निरंतर पाहणं म्हणजे सुख सोहळाच. कानात मत्स्याच्या म्हणजे माशाच्या आकाराचे कुंडल मस्तपैकी डुलत आहेत आणि समुद्र मंथनातून निघालेल्या कौस्तुभ मण्याचा कंठा त्याचं सौंदर्य आणखीनच खुलवत आहे. त्याला पाहताना माझ्या मनाला जे अतीव सुख समाधान मिळत आहे त्याची तुलना इतर कशासोबतही होऊ शकत नाही. पांडुरंगाचं रूप उजळण्यात त्याचा पोशाख आणि अलंकार यांचा महत्त्वाचा वाटा आहे. हे जितकं भगवंतासाठी खरं आहे तितकंच ते आपल्यासारख्यांसाठीही लागू पडतं. त्यासाठीच रतनलाल सी बाफना ज्वेलर्स आपल्यासाठी नाविन्यपूर्ण दागिने घेऊन येत असतं. पन्नास वर्षांपासून ग्राहकांच्या विश्वासास खरे उतरलेले रतनलाल सी बाफना ज्वेलर्स म्हणजे विश्वास, सचोटी आणि नित्यनूतन सुवर्ण झळाळीच. रामकृष्ण हरी.